आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापुरात नागरी वस्तीत शिरलेला बिबट्या पकडण्यात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आले. या बिबट्याने त्यांच्यावर हल्लाही केला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. Vita शहरातील बोडरे वस्ती येथे एका कुत्र्यावर हल्ला करून तोच बिबट्या CCTVत कैद झाल्याने शहर आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला तिथे आमदार सुहास भैया बाबर यांनी भेट देऊन वन विभागाला सूचना केल्या आहेत. Vita आणि परिसरात अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर असल्याचे ऐकले होते, पण आता कुत्र्यावर हल्ला करून त्याला जखमी केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याच्या मादीला एका वेळेस 2 ते 3 पिल्ले होतात. पहिल्या 6 ते 8 आठवड्यापर्यंत ती झुडपात, गुहेत लपून राहतात. नंतर ती बाहेर पडतात आणि शिकार करायला शिकतात. त्यामुळे गेली 2 ते 3 वर्षे बिबट्याचा वावर Vita आणि परिसरात असलेला पाहायला मिळत असताना आता बिबट्यांची नेमकी संख्या किती आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. भविष्यात त्यांची संख्या वाढतच जाणार असून डोंगर कपारी आणि निर्जन स्थळी त्यांचेच राज्य असलेले पाहायला मिळणार आहे. त्यांची भूक जर डोंगर कपारीत नाही भागली तर तो मनुष्य वस्तीकडे येणार आहे. त्यामुळे वन विभागानेच यावर उपाय काढणे गरजेचे आहे. परंतु सध्या तरी विट्यातील बोडरे वस्तीपर्यंत बिबट्याचा वावर असल्याचे पाहायला मिळाल्याने आता माणसाला त्याचा धोका जाणवू लागला असून एकटे दुकटे बाहेर पडण्यास तो घाबरू लागला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
विटे शहरामध्ये बोडरे वस्तीवरती एका कुत्र्यावरती एका अज्ञात प्राण्याचा हल्ला झाला आहे. परिस्थिती बघता बिबट असण्याची शक्यता जास्त आहे आणि गेल्या काही दिवसापासून आपल्याला बिबट्यांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चालले. तर शहरी भागापर्यंत आणि लोकवस्तीपर्यंत बिबट येतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना आम्हाला विनंती करायची आहे की थोडं सावध राहणं खूप आवश्यक आहे, कारण त्याचा वावर जर असेल तर तो 6-7 दिवस शिफ्ट होण्यासाठी घेत असतो. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की Vita शहराच्या आसपासच्या सगळ्या वस्त्या ज्या लांबच्या आहेत, आता बोडरे वस्ती आहे, चारी वाड्या आहेत आपल्या सगळीकडे, तर ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे की थोडे दिवस थोडं जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या घरातली लहान मुलं एकटं सोडणं तर अजिबात नाही आणि 5 नंतर तर ती मुलं बाहेर असू नयेत एक 5-7 दिवस तरी, अशी सर्वांना विनंती आहे. आणि आसपासच्या गावामध्ये सुद्धा सगळ्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे, कारण हा हल्ला ज्या कुत्र्यावरती झालाय, ज्या परिस्थितीमध्ये झालाय, ते बिबट असण्याची शक्यता अगदी जास्त आहे. आता सगळे अधिकारी, वन अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे लोक सगळे येत आहेत, पण मला असं वाटतं की आपण सर्वांनी सावध राहून या आता शिफ्ट व्हायला त्याला आठवडाभर तर लागेल अशी परिस्थिती असते, तर आपली लहान मुलं आणि जनावरं सगळ्यांची काळजी तुम्ही घ्यावी अशी आमच्या वतीने तुम्हाला.